हे बघा मित्रांनो, चाललंय आता कांद्याची गाडी भरायचं काम सकाळी सकाळी. जाऊ म्हणलं येवरगाव मार्केटला घेऊन. अहो एवढे जटे तुम्हाला सांगतो. हे बा, एवढा पार पोटात पीळ पडस तो कॅरेट उचलायचे हे. आणि तिथे जाऊन त्यांनी काय म्हणाला, गेले 500, 600, 700. काय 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 चावळा काय काय हे आपल्याला तर काय कळालंच भाऊ. हे? काय काय कॅरेट उचललं काय सोपं आहे का? हे? त्यांना देऊ देऊ गाड्या भरायच्या नाही, पार आपटी दुपटीत मार्केटपर्यंत न्यायच्या कसं तरी. हे चाळीच्या चाळी तुम्हाला सांगतो. हे पा आता, हे पा इकडं ही चाळ भरेले. हं? हे पा ही नुकसान पा इकडं आहे का? हे कांदे पहा, तुम्हाला आता खोटं वाटत असेल, हे कांदे आहे का काय? हे पा आहे का, पार मोड फुटले कांद्याला. हे आता हे किती 7-8 महिने कांदे सांभाळले आणि त्याला जर एवढे जर मोड फुटले, अहो हे जर वावरात आता टाकले तर लगेच कांदे पाचवी येतील ना. हे एवढे नुकसान होऊ राहिले शेतकऱ्यांच्या. ठाकून विचार करीना सरकार आहे पाहिजे या पर्यायचे काय नाटक काहीच कळत नाही आपल्याला. पार अरे डोके बंद पडायचे कामच आले. हे हे पाहिलं का ही गाडी भर 70 कॅरेट वतायचे या गाडीमध्ये. हे तेव्हा ही गाडी भरणार का बरं? आता अर्धी गाडी झाली भरून. 70 कॅरेट तर गाडी 16-17 क्विंटल, 16-17 क्विंटल कांदे. काल दोन बाया होत्या रोजाच्या, 300 रुपये रोजाना बाया होत्या दोन इकडं. दोन बायांनी एवढे 70 कॅरेट भरले, निम्मे कांदे बाहेर फेकले आणि निम्मे गाडीमध्ये आता चालले. आणि काही कांदे ते काय ते काय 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 हे काय अवघडच काम आहे ते. हे? सोपं आहे का एवढं? शेतकरीची मेहनत म्हणजे ना, पण एक मला एक म्हणायचंय, शेतकरी शेतकरी शेतकरीची मेहनत समजू शकतो. सरकार आणि जे एसी मध्ये बसणारे ते आपली मेहनत समजू शकत नाही. शेतकऱ्याला किती कष्ट राहत्या. हे कांदे हे आणायचे, काढायचे, चाळीत ओतायचे, पुन्हा भरायचे, चाळ्या भरा रे, परत कॅरेट भरा, मग ते मार्केटला जाणार आणि तिकडे जाऊन 600 रुपये निघायचे. हे जट हे लय अवघड काम आहे. बरं आहे आता जे आहे ते आहे. आता कसं आहे, चाललंय ते चाललंय, बाकी काहीच नाही आता. पण हे कांदे आज आहे ना 3-4 हजार रुपये विकायला लागत होते. आता लाल कांद्याची परिस्थिती पाहतो, लालही बी 700-800 रुपये चालू राहील. अहो अक्षरशः त्या कांदडे आणले म्हणजे ना एकरामध्ये एक पिकअप घेऊन येत्या आणि 10-15 हजार घेऊन जात्या. अहो ते बायाची मजूर देईन कुठून तो शेतकरी? हे मग आत्महत्या नाही करील तर काय करील मग? असं एक राहत असतंय का? त्याच्याचमुळे शेतकरी ना गळफास घेतात मारत्या, कोणाला काही फरक नाही पडत, मरून नाही तर काही हो.